खासदार विशालदादा पाटील यांनी अचानक पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली आणि मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची पाहणी केली विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या सांगली पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली आणि मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे खासदार विशालदादा पाटील यांनी अचानक भेट देऊन रहिवासी डॉक्टरांच्या आणि वसतिगृहाची पाहणी केली तसेच मिरज येथील रहिवासी डॉक्टर यांच्या वसतिग्रहाची पाहणी केली निवासी डॉक्टर वस्त विद्यार्थी यांच्या वसतिग्रहाची पाहणी करत असताना प्रशासनाचा अंधा कारभार समोर आला ही पाहणी करत असताना आसपासच्या परिसरातील मवाली तसेच व्यसनी चोर हे रुग्णालयाच्या आणि हॉस्टेलच्या परिसरात येऊन रहिवासी विद्यार्थी यांना विचित्र चाळी करून त्रास देतात तसेच रुग्णालयाच्या वसतिग्रहाच्या परिसरात सुरक्षारक्षक सी सी टी व्ही स्ट्रीट लाईटचा अभाव दिसून येतो काही ठिकाणी सी सी टी व्ही आहेत पण ते बंद आहेत कधीपासून बंद आहेत त्याची खबरबात रुग्णालय प्रशासनाला नाही तसेच तीन बिल्डिंगच्यामध्ये एक वॉचमन आहे अशी असुविधा आहे गर्ल्स हॉस्टेलच्या परिसरात गांजा पार्टी रंगते समोरील कावेरी नावाच्या बिल्डिंगमध्ये आसपासच्या मवाल्यांनी आपले बस्तान बसवले आहे ते तिथेच बसून गांजा फुंकतात समोरच्या हॉस्टेलमधील मुलींचे व्हिडिओ चित्रित करतात आसपासच्या परिसरातील नागरिकांकडून मुलींची छेडखानी केली जाते अशा घटना त्यांच्यासाठी रोजच्याच झाल्या आहेत अशी तक्रार मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनी खासदार विशाल पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ पूजा पाटील यांच्यासमोर केली तसेच रुग्णालयाला आपण आरोग्याचं माहेरघर म्हणतो पण त्याच ठिकाणी अस्वच्छता जैविक कचरा विषारी जनावरांचा वावर दिसून येते तसेच त्यातील जबाबदार व्यक्तींची विद्यार्थिनींची डॉक्टर इतर स्टाफशी संवाद साधला असता यावर सोयीसुविधांचा आणि कठोर निर्णय तात्काळ घेण्याचा जिल्हा प्रशासन यांच्याकडून कारवाई करण्याचे आदेश दिले यावेळी अधिष्ठाता डॉक्टर पी डी गुरव मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर रुपेश शिंदे प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ माळी सक्षमा व्यवस्थापिका गीतांजली पाटील वसंतददा कारखाना संचालक अमित कुमार पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य विशाल चौगुले सावनकुमार दरोरे आधी उपस्थित होते बिरो रिपोर्ट एस मराठी सांगली